शिरपूर शहरातील मध्यवर्ती बस स्थानकावर घडलेल्या चार चेन स्नॅचिंगच्या घटनेत दोन विधी संघर्ष मुलींच्या ताब्यातून चोरीचे मंगळसूत्र हस्तगत करून डीबी पथकाने दाखल चार गुन्ह्यातून तीन गुन्हे उघडकीस आणल्याची माहिती पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांनी दिली आहे. 22 डिसेंबर 2024 रोजी बसस्थानकावर शहादा, चोपडा व धुळे जाणाऱ्या बसमध्ये चढताना अज्ञातांनी चार महिलांच्या गळ्यातून मंगळसूत्र लंपास केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी शहरातील सुनीता त्र्यंबक चौधरी या महिलेने तक्रार दाखल केल्याने गुन्हा नोंद करण्यात आला होता. दरम्यान 24 रोजी शहर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने अथक प्रयत्न करून संशयावरून दोन विधी संघर्ष बालिकांना ताब्यात घेतले. त्यांची चौकशी केली असता मंगळसूत्र चोरी केल्याची कबुली देऊन चोरी केलेले तीन मंगळसूत्र काढून पोलिसांच्या ताब्यात दिलेत. सदर कामगिरी पोलीस निरीक्षक के. के. पाटील, PSI Handale, DB पथकाचे police head constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal आणि अंमलदारांनी केली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.